येत्या 2 तारखेला नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. 2 डिसेंबर ही तारीख आहे आणि आज 26 तारीख, 26 तारीख याच्यासाठी राखीव होती, तारीख याच्यासाठी राखीव होती निवडणूक चिन्ह नेमून देणे आणि अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी घोषित करणे. असं आपल्याला माहिती आहे, निवडणूक आयोगाने जो हे केलेला आहे, निर्णय दिलेला आहे, एक नगराध्यक्ष जनतेतून निवडून द्यावा लागणार आहे. त्यासाठी अचलपूर नगरपालिकेमध्ये एकूण इथे 7 उमेदवार रिंगणात आहेत आणि प्रभागामधून जे उमेदवार आहेत त्यासाठी 237 उमेदवार आता सध्यास्थिती अंतिमरित्या आज मैदानात उतरलेले आहेत. आज आपल्याला माहिती आहे इथे अचलपूर नगरपालिकेमध्ये निवडणूक चिन्ह कोणतं मिळतंय यासाठी हा जो विषय होता हा खूप उत्सुकतेचा होता उमेदवारांसाठी. उमेदवारांना धाकधूक होती, आपल्याला आपण जे चिन्ह टाकलेले आहेत आपल्याला आवडेल तसं, त्यासाठी त्यांनी जे इथं नियोजन तयार केलं होतं त्या नियोजनाचा आज त्यांची उत्सुकता अगदी आता संपलेली आहे, धाकधूक संपलेली आहे. इथं आपल्याला माहिती आहे राष्ट्रीय पक्ष जे आहेत, भारतीय जनता पक्ष, त्यांना त्यांच्यासाठी कमळ हा राखीव होताच आहेच आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यासाठी पंजा हा चिन्ह महत्त्वाचा होता आणि त्यांना तो मिळालेला आहे. दुसरं महत्त्वाचं, इतर जे पक्ष आहेत इथे प्रहार, अचलपूर नगरपालिकेमध्ये प्रहार या पक्षाला बॅट, सर्व उमेदवारांना बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे. बहुतांश जे नगरसेवक होते, नगरसेवकाचे उमेदवार होते, त्यांनी आपल्याला सोयीचं जसं चिन्ह मिळतंय त्यासाठी सर्वाधिक जी पसंतीक्रम इथं आपल्याला पाहायला मिळतंय हे नारळ. आणि आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, नारळ आणि रोड रोलर, कोणी मेणबत्ती, अशा अनेक चिन्ह, TV अशा पद्धतीचे चिन्ह इथं मिळालेले आहे. प्रहार पक्षाला बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे. अशा पद्धतीचं चिन्ह वाटप आज आता इथं झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची माहिती आम्ही तुम्हाला सांगतो आहे, नगराध्यक्ष पदासाठी आपण जे बॅलेट युनिट असतं, ज्याच्यावर आपल्याला मतदान करायचं असतं, त्या बॅलेट युनिटसाठी नगराध्यक्षासाठी फिका गुलाबी हा कलर तिथं बॅलेट युनिटवर राहणार आहे. दुसरं एक दोन बॅलेट युनिट इथं राहणार आहेत, म्हणजे आणि नगराध्यक्षासाठी वेगळी आणि नगरसेवकाच्या उमेदवारासाठी वेगळी. नगरसेवकासाठी अ जो प्रवर्ग आहे याच्यासाठी पांढरा रंग तिथं राहणार आहे आणि दुसरा ब प्रवर्गासाठी फिका निळा हा रंग इथे राहणार आहे. विशेष म्हणजे जेवढे उमेदवार ह्या प्रभागामध्ये आहे, समजा प्रभाग क्रमांक 1 मधून जर 5 उमेदवार असतील तर सहाव्या उमेदवार हा नोटाचा राहणार आहे आणि त्याच खाली त्याच मशीनवर प्रवर्ग ब यासाठी तिथून क्रमांक 1 पासून तर 4 उमेदवार जर तिथं रिंगणात असतील तर पाचवा हा उमेदवार नोटाचा राहणार आहे. त्याच्यामुळं प्रवर्ग अ मध्ये प्रवर्ग अ मध्ये समजा जर कमळला भाजपाला भाजपाच्या उमेदवाराला 4 जर नंबर भेटला असेल, तिथे त्याच्याखाली नोटा असेल तर तो नोटा वेगळा, आणि प्रवर्ग अ मध्ये प्रवर्ग ब मध्ये तिथून जर काँग्रेसला किंवा प्रहारला तिथूनही त्याची उमेदवारी 1 असेल, 1 2 3 4 आणि पाचवा हा नोटाचा उमेदवार राहणार आहे. अशा पद्धतीचं नियोजन या अचलपूर नगरपालिकेमध्ये निवडणूक आयोगाने इथं दिलेलं आहे. महत्त्वाचं आता उमेदवारांची धामधूम आता अख्खी चालू झालेली आहे. आपल्या बॅनरवर, आपल्या पॉम्पलेटवर खऱ्या अर्थानं आपलं निवडणूक चिन्ह कशा पद्धतीनं आपल्याला छापायचं आहे यासाठी ते त्यांची धामधूम इथं चालू आहे. अख्खा दिवसभर अचलपूर नगरपालिकेमध्ये निवडणूक आयोगाच्या लोकांनी हे काम चालवलं होतं आणि अखेरच्या टप्प्यात हे काम आहे. आता मतदार यादी, अंतिम मतदार यादी, चिन्हासहित मतदार यादी ही आता प्रकाशित होणार आहे. धन्यवाद.